कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite. ओके, सो आपण सांगितल्याप्रमाणे लाईव्हला आपण आलो होतो त्यावेळेस की आराध्याचा आज वाढदिवस आहे, त्याचं सेलिब्रेशन आपण आज करणार आहोत, बरोबर आहे. तर त्याच्या डेकोरेशनसाठी आपण इकडे आलेलो आहोत. आपण बघू शकता आपण कशा पद्धतीने डेकोरेशन करतोय. सो let see, बघूया. ही बघा, हे आहे आपलं हॅपी बर्थडेचं रिटर्नवालं.
टेम्पल
तर हे आहे आपलं हॅपी बर्थडेवाला टेम्पलेट आहे. ह्याच्यामध्ये दोन होल्स करायचे असतात आणि एक कुठे गेली त्याला हे दोरी कुठे गेली? तर हे वाला ह्याच्यामध्ये टाकायचं असतं. निर्वी पण डेकोरेशनसाठी सज्ज झालेले आहेत आणि निर्वी आरूच्या सो जोशात तशी तयारी जंगी चालू आहे आपल्या निर आराध्याच्या वाढदिवसाची.
जोशात
डॉली खूप मेहनत घेत आहे. हे पण आपण केले, साधं आपलं डेकोरेशन टाकलेलं आहे. इकडे फुगवायची कामं चालू आहेत.
फुगवगिरी.
हा, तरी फुगे फुगवते. आता हे एवढे फुगे तर काय केलेले आहेत, बलून केले आहेत, पण ह्याला थ्री याच्यामध्ये आपण डेकोरेशन करणार आहोत.
एच कुठे गेला? आता दे
बट इथं कोण वालीच भेटत नाही ह्याला असं हे करायला, बांधून घ्यायला मला पण येत नाही आहे. सो बघू आता कसं करता येईल आपल्याला, कशा पद्धतीने करता येईल इकडे. त्याच पद्धतीने हा बघा आपला आयुष इकडे वेफर्स वगैरे आणले, चॉकलेट आहे, चॉकलेटचा डबा बघा, बघू शकता तुम्ही, मी दाखवू शकते तुम्हाला. हे बघा, हे बघा चॉकलेट्स आपले आणि प्लेट्स आहेत आणि वाव क्लिप पण भेटले आपलं.
ए सोड.
तर छान अशी जंगी तयारी चालू आहे आपल्या आराध्याच्या वाढदिवसासाठी.
आणि हे आरूला भेटले चॉकलेट.
आणि हे काय आहे,
आरूला गिफ्ट.
बापरे इतके सारे चॉकलेट्स मिळालेत, म्हणजे आज गिफ्ट म्हणून इतके सुंदर. ही तर एवढी खाणार नाही, आपलंच आहे, आपला मज्जाच मज्जा आहे.
एच झाला A H A double P.
सो खूप छान मजा येते, तयारी खूप जोरात चालू आहे छान अशी.
Birthday girl गेलेली आहे
कुठे गेले डॉली?
बाल.
बर्थडे गर्ल आहे ना, तर त्या बर्थडे गर्लला आपण मेकअपसाठी पाठवलेली आहे.
अरे बघू एक
तर तिचा आजचा वाढदिवस असणार आहे तो दहा वर्षांचा, म्हणजे आरू आमची आता दहा वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि अकराव्या वर्षामध्ये तिचं पदार्पण होणार आहे. त्याच्यासाठी दहावा वाढदिवस आपण थोडा मोठा, म्हणजे आपल्या घरगुतीचं पण फॅमिली मेंबर्स सगळे आपले येणार आहेत आणि आपण त्या हिशोबाने आपण सेलिब्रेशन करणार आहोत आपल्या आरूच्या वाढदिवसानिमित्त. तर सगळी पद्धतशीरपणे तयारीच्या मागे लागलेली आहे की फटाफट करून घ्यायचं आहे. तर आपण पुढचं बघू शकता, आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगते मी तुम्हाला की कसं काय काय झालं ते.
कापावं लागल. नको हे उद्या कट कर.
ओके, सी बाय.
आणि बाप्पा
ची तोंड कशाला वाकडं केलं काय वाजवे करे.
अरे इथे चेन लावा पाठ.
आणि तुझा हाय कर,
कोणी घातलं हे करून दिलं? मी चैन म्हणून मला वाटलं डाऊट होता, पण मी स्वतः बोलू कशी.
तुम्ही हाय कर दादू.
ये ये. अरे आहे जागा आहे. हे पोरीनं पुढे बसा.
बाबू ये इथं पुढे बस.
टेबल कुठे आहे?
तू दे, फोटो काढ. आरूचा वाढदिवस, आरूची शायनिंग बघा.
बाबाला बसवायला बसा.
का गळ्यातलं बघा, ड्रेस बघा, कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून.
खिडकीत बस.
ते लोखंडी खुर्ची कुठं आहे?
आरू इकडे बघ.
व्हिडिओ कॉल आहे, दे तिला.
हा? ठीक आहे, या या.
ते
डायरेक्ट इकडेच या मग जा घरी.
पिलर टाकायला चालू केलंय, ते बंद केलं रस्ता.
मनू.
डली काढ ग. हा उठून नाही देत. दादू, दीदीला उठू दे फोटो काढायला. ये उठ. दीदीचे ए, या.
नीरू फोन ठेवता नंतर घे.
दीदीचे
खाली बघ बाबा.
खुर्ची घे.
फोटो नाही काढला.
का?
हो, उठा.
अ ते
उठा. पाच जणी होऊ द्या. पकड.
हो, इकडे बघा.
हे मला पाठ पाहिजे ना.
हो, इकडे सरका.
फोन कोणाचा आहे? गुड्डीचा आहे. बाबू तो फोन उचल. गुड्डी दीदीचा आहे.
इकडून एक खुर्ची घे रे.
दे इकडे.
दहा रुपये.
तिथे बस, इथे प्लेट करताना उठव.
खुर्ची.
खुर्ची घे ना त्याची.
तिथेच बस पिंकी.
त्याला बोल खुर्ची घे. तो दादा तिकडे थांबलाय, इकडे बस.
हा घे. ते आले का
आरूची मम्मी, आराध्याची मम्मी आहे. आपण लाडाने तिला आरू म्हणतो. तर हे आरूच्या वळणी चालू आहे, तिचं औक्षण करतोय आपण आणि स्वीट म्हणून आपण <laughs> साखर ठेवले तर भरवते. बाई पद्धतशीरपणे पाया पडते आरू आमची आणि सेलिब्रेशन चालू आहे, गोइंग ऑन चालू आहे. आईला सांगितलंय माझ्या, पण आई मोबाईलवरती फोनवरती बोलत असल्या कारणाने त्याने तिकडे आला. सो आता मी येणार आहे वळणीसाठी. तर मी आणि निर्वी आम्ही दोघी पण आलेलो आहोत वळताना.
हा येतो. फोटो क्लिक केल्यावर व्हिडिओ स्टॉप होतो ना?
आणि बस
नाही.
तो वाळणी चालू आहे आरूची पद्धतशीरपणे आणि मी जिथे जाणार तिथे नेहमी माझ्या बरोबरच असते.
या या.
सो तिने तो वळून घेतले, मी पण आपलं लावलेलं आहे पद्धतशीरपणे.
बंद कर.
डेंगू गेला वाटतं पळून.
छान असं माझं पण करून झालं. आता आपण तो निर्वी साखर भरवते बहिणीला.
इकडे बघ.
आरू निर्वीला तीन दोन बहिणी आहेत, तसं म्हणायला गेलं तर पाच बहिणी आहेत आणि पाच बहिणींमध्ये एक भाऊ आहे.
भेटो भेटो बसा या.
काढले आम्ही.
तर सगळ्यात मोठी आदिती, नंतर प्रगती, नंतर अनुष्का, नंतर आराध्या, नंतर निर्वी आणि त्यांचा लाडका भाऊ म्हणजे
या रिया
दादा
आयुष्य.
एक.
तुमच्या ग्रुप आहे तर ये म्हणतात तर.
ठीक आहे. सो चाललंय आता बघा केक आणतील.
आता खुर्चीत बस बे.
केक कटिंग करण्यासाठी आपण
अरे हे करायला बोलते तर
सज्ज होणार आहोत. तर ओवाळणी करून तर झालेली आहे.
मग तेव्हा तुला करायचं तर माझ्या तरी
आता केक आपण तुम्हाला दाखवतेच बर्थडेचा केक कसा आणि कशा प्रकारे होता, काय होता म्हणून.
तुम्हाला करायचं ते विचारलं मी. येडे
सो बघूया आपण, चला.
किधर गया?
काय ना होते का?
दे मी करते.
मैं मेरा कॅम लेती है, तुम तुम्हारा कॅम लो.
परवडेगा नाही.
बसते मी खाली बाई, बस नो खाली. ही निर्वी बघा, मेकअप बघा निर्वीचा, दाखव इकडं बाई निर्वीची शायनिंग.
हा, ठेवू दे. तू पुढे उभं असं राहणार नाही ते.
द्या फोडायचं आहे.
हे अरे परानं पुढे ते मामा आहे का?
दादू पद्धतशीररित्या आपल्याकडे केक आलेला आहे हॅपी बर्थडे
बोलव ना.
आणि अजून लक्ष आले का?
आराध्या नावाचा. आता त्याच्यावरती आपण फील करणार आहोत.
हा चला. हे मेणबत्ती
तत्पूर्वी आरूची बहीण मोठी अनुष्का डान्सला गेली होती मडवी हॉलमध्ये, तिथे डान्सचा आज प्रोग्राम होता.
आहे आहे, चला.
सेकंड प्राईज मिळालेला आहे अनुष्काला. सो तिचं डान्स हे असल्या कारणाने ही लेट आली आहे. ही लेट आली म्हणून बर्थडे करायला आपल्याला थोडासा उशीर झालेला आहे. तर पद्धतशीररित्या दहा वर्षाचे असल्या कारणाने कॅन्डल्स आपले one and Zero
मी म्हटलं पहिलाच बर्थडे आहे का काय? oh my God.
नाव नाही ना
टेन तिथं ॲड केलेले आहेत. आणि आता आपण बड्डेचा केक हा कटिंग करणार आहोत.
दहा वर्षाची.
तर चला सुरुवात करूया आपण बड्डेचा केक कटिंग करण्यासाठी.
असं म्हणायचं माझ्या बहिणीचा बर्थडे आहे, मला दे म्हणून.
चला मग आता वाट कसली बघताय? हम्म.
बरं, माझे सगळे पाहुणे आलेत घरी म्हणून.
झाले का?
हे दादू ये, अरे
तिथे.
ये.
येडा आहेस का? ये ये ते.
जा.
ए रुपी,
अरे तिथं बस.
अरे बावला आहेस का रे?
ते दे कोणाला तरी. येस, तुझल कुठे आहे? असं चाव जोरात. आता लगेच नको फोडूस.
ते मेणबत्ती गेली तिथं होती ती.
कुठे?
ए सोना, सोना ये इकडं. चांदी च्यवनप्राश, सोना चांदी च्यवनप्राश.
फोटो काढा रे आणि फोटो नाही काढले.
कॅमेरामॅन ठेवला. नाही जायचो. अरे ये ना. आ, जा. नीरू, नीरू.
त्याची वाट हे करून टाक.
कसं होते?
तो हे पेट लावा हे.
मोये मोये.
हा
ते फुकाने.
चला,
चला, one two, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aradhya, happy birthday to you.
एक प्लेट घे,
प्लेट.
प्लेट घे रे एक.
नाही. बाई.
ओके.
काय घाबरती?
थांब.
ए पिंकी.
हा, कशाला माझा व्हिडिओ मला टाकायचा, अपलोड करायचा.
व्हिडिओ राहू दे बाजूला. तुझा नवरा बोलव.
हे बाई ऋषाली ताई आहे, ऋषाली ताई आहे.
ये लवकर, तुझा नवरा बोलव.
करेल तो काम आपला ते कर.
छोटा घे थोडासा.
एक पॅकेट खोललं होतं.
हे भरव रे पटकन.
नीरू, तू भरवला? भरव ना राजा. थांब आणि भरव पटकन. भरव भरव. हा ना, मग भरव ना.
थोडं थोडंसंच घे अरू.
थोडं काढून ठेव पाहिजे तर आणि बाकी घेऊन ये बरोबर आहे ना.
थांब थोडं. हे तिला थोडं थोडं चाल, मला पकडून खाते वापस चालतो कसं आहे.
जा नीरू, घे छोटूसा घे केक घे.
ग ग ग राजा.
अगं तिला पण भरव, तिला उभी कर.
उभी राहा, उभी राहा सोना.
तुम्ही त्यातलंच घे थोडस. हा बरं,
ते हिला भरवा.
तिला भरव तिला.
त्यावर फुगलाय.
हे फोटो का
इथे बघ, इथे बघ,
ऑलरेडी हाय तिच्या तोंडात.
आराध्या, इकडे बघ. अरे
हा
चॉकलेट हे आहे ना की
हा.
चिनू,
बरं बरं.
चिनू, इकडे बघ ना राजा. जाऊ द्या आता. खाल्ला? ह्याच्याला पुसू नकोस, ह्याला पुसू नकोस, इकडे पुस, ह्याला पुस.
एवढा केक आहे माग थोडस.
लाव.
केक थोडे कमी करा.
हम्म, लाव.
हा, द्या तू.
काय बोललीस तू? झालं तिला घे.
काय आहे?
हा.
केक घे. त्यांना बोल एका प्लेटात केक काढून ठेवा आणि मग
थांब जरा.
दे ना, मी ते आणून देते ना व्हिडिओ.
घे व्हिडिओ काढ, फोटो पण काढ.
काय झालं? हे भरवा कोणाला भरवायचं? हे त्या एका प्लेटमध्ये घ्या इथे,
अरे तू
पण थोडा थोडासाच भरवा.
बघावं जरासं.
Thank you. चलो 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 चलो. तू थांब ग.
तो खुल्ले नाही ना माझ्या.
तू भरवते दीदीला. हा?
थोडा थोडा घे तिथे. हा, शाबास. इकडे बघ, इकडे बघ. हा.
या कॅमेरामॅनचा कॅमेरा मी घेतलाय.
आता आला तिकडे घेऊन घ्या रे जरा.
हा कॅमेरा.
तुम्ही कुठे जाता हो? घरी माणूस येत आहे तर कधी आले?
आणि झालं की इथून जाऊन फक्त घेऊन
ए ताई.
चावी तिकडेच आहे.
हे काय दुसरं आहे का ते?
ए
हा.
कोण तू भरवते?
कोण? हा, तीच ते नंबरचा.
अरे सोड रे. हा, जा तिथे फोटो काढ. दीदी बरोबर फोटो काढ.
जाऊ द्या आता, यांचा बाजार नाही आले.
दिलीस काय? खाली बस. हॅपी बर्थडे दे पुढं व्हा, पुढं व्हा.
दीदी.
एवढी वाकलीस एवढं इकडे. ए.
हा हा, काढला.
ओ, ओ, ओय.
हे घे.
चला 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 इकडे.
इथे बसू नको.
चला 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 लगेच.
आरू, एवढेच भेटले, एवढे एवढेच भेटले. शिट, तिला म्हटलं एवढेच गिफ्ट भेटले. हा नाही मग, हा ना हो.
आलू काय ग?
बघितलं, ही अशी बर्थडे केला.
आलू हे तर
पोरांना म्हणजे
ए बाई.
आलू. बाई काय आरू काय आरू?
आलू.
ऋषाल ताई जा वाटा, चला वाटा उठा. हे बघा ही ऋषाली ताई, हिला कामाला लावले आता. चला इथं उठणार आहे.
पकडावं आमचे पोर.
चला पद्धतशीर चला
लावलीच नाही कामाला. कोणा कोणाला वाटायचं?
सगळ्यांना
या द्या तुझ्या हातात.
चिल्लर पार्टींना देऊ दे ग.
लहान लहान पोरांना
पहिले चिल्लर द्या, मग पैसे द्या, मग रुपयांना द्या.
काय या?
पकड पकड
हा, ते
पाय लागला ग पोरीला. ए धर धर.
उडवा तिला. फुटबॉल
पकडो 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 भाई पकडो, बर्थडे का पकडो.
पकडो भाई पकडो.
मी दिसते ना?
हा हा हे बघ, हे बघ, हे बघ, पद्धतशीर तुझा ब्लॉग
अजून कोण राहिलं त्यांना?
यांना पण द्या बाई, तुमच्या मैत्रिणी.
हा
चलो बाई,
खाऊन जा.
थांबा, भांडी कुंडी घासून जा.
अजून नंतर घे. आपण नंतर ना व्यवस्थित फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढू आपण आपल्या गिफ्टचे. थांब जरा, शांती रोको तो सोना मिलेगा.
थांबा रे जरासं, भांडी बिंडी घासून जायचे.
फेकायची प्लेट तुला त्रास होईल, फेकायची प्लेट आण.
कोण बघ ना, ही बहीण असलीच आहे डान्सर बहीण. तोंड बघ.
बोलते तिला तिथं जाऊ.
अरे मुका दे, पुढे ये. मुक्याचे काय पैसे लागतात? हा दे, फ्री में मिलेगा. आओ ले हा.
हे द्या द्या लोक, किती स्लो काम करतात रे तुम्ही लोक.
वाटायचं काम पटापट होतं बाई त्यांचं. दोघं दोघं आहेत त्यांचे ते.
अगं दिल्यास ते देऊ आता. कोणाला दिलं?
बाई एवढे गिफ्ट मिळाले बाई. यारू इथंच उभी राहा आणि हिच्या जवळ हे कर, मी फोटो काढतो.
अजून आहेत.
हा, मग ते नंतर लावू, थांब जरा. हम्म. नीरू तू इकडे बस ना बाबू, इकडे ना दीदीच्या इथे ना, मला जरा व्हिडिओ काढून. इथे इथे दीदीच्या. बाबा बोलवतोय बोलते, बाबा बोलवतोय. हा आतमधी प्लेट भरायला
आई का? हम्म, जा जा. प्लेट भरायला बोलवते तर बाबा ये
जा, बाबाच्या मांडीवर बस जा. चल.
ये ये बाबा कडे जा.
स्ट्रॉंग आहे ती सुकडा बोंबील.
नाही हो, झाले झाले ना, कोणाला द्यायचं नाही ना बाहेर.
बघितलं कशी करते?
अगं तुझे बाबा बोलत तुला बोलत ती.
नको चारू. हं, बस इथं पुढ्यात बस, आपल्या दोघांचे प्लेट.
त्या निर्वीला बोलव.
दहा वाजून दहा मिनिटं झाले. कोथिंबीर विचार. बाबू, ते ते गुड्डी कॉलेजला जेवण भरलंय का?
बस बस, नाही तर सगळे सुकत घे.
हा तेच.
ग्रेव्ही पर्यंत.
अजून एक ताटात काढू का?
हा, दोन घ्या, मोठेच घ्या ना दादा, पण स्टीलवाला नाही का?
तुला नाही ना.
नाही, मोठं ताट नाही भेटत.
त्याची एक प्लेट घेतली नाही इथं पाहिजे.
तर आपल्या इथे जेवणामध्ये म्हणजे पार्टीसाठी आणलं होतं,
ठीक आहे, ओके.
हे घे दादा.
नॉनव्हेज होतं, बिर्याणी आपण मागवली होती.
ते राहू दे ना आधी, कशाला काढतो?
सो पाच किलो बिर्याणी पण मागवली होती.
म्हणजे
दोन अजून पाठवून येणार होते. सो पद्धतशीररित्या जेवण पण झालेलं आहे, पंगत पडलेले आहेत.
हा, आम्ही तीन प्लेन जाईल.
मम्मीला बसवलेलं होतं जेवायला, त्या सासूबाई आहेत बाजूला, माझी बहीण आहे.
काय झाले आपल्याला वाढदिवसाच्या निमित्ताने आपण हे करतो, जेवणाला बसलेत मंडळी.
आणि त्यातच लाईट पण गेली.
आणि इथं बघा काय चाललंय बघा यांचं काय तर काय सगळे पद्धतशीर जेवायला बसलेत.
पूर्ण प्रोग्राम हा अंधारात झाला. बारा एक वाजले आपल्याला सगळं करेपर्यंत आणि होईपर्यंत.
लाईटीचा वाट्या नाहीये, जुगाड केलं आपण आला तिथे वरती लावलेलं लाईट.
सो टॉर्च होता, लाईट होती, तर अशा प्रकारे यांना बसवून दिलेला आहे आणि असा प्रोग्राम आपण सेलिब्रेशन केलं आहे.
मिठाची
पोरी घरी गेल्या तिकडं भाऊ गेलाय ना?
तर लाईट पूर्ण बारा साडेबारा वाजेपर्यंत आलीच नव्हती.
ती फ्रेश व्हायला गेली असेल मग.
जेवण आपलं लाईट नसतानाच झालेलं आहे. तर कसा वाटला आपला बड्डेचा प्रोग्राम, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला सांगा. चला बाय.